सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवडमध्ये माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त तणनाशक फवारणी उपक्रम. सासवड नगरपालिकेचे कार्यक्षम माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत सासवड शहरातील शाळा, महाविद्यालय, शासकीय इमारती आणि मोकळ्या जागांमध्ये तणनाशक फवारणी करून नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण करण्याचा विधायक उपक्रम राबवण्यात आला.
अ, नमस्कार, अ, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज अ, सा आपण आहोत सा सावित्रीबाई फुले कन्या प्रशाला सासवड या ठिकाणी. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून संपूर्ण सासवड शहरात ज्या शाळा कॉलेजेस आहेत त्यांच्या लॉनवर अ, जे काही पावसामुळं गवत उगवलेलं आहे, काँग्रेस उगवलेलं आहे, यामुळे अ, डा डासांची उत्पत्ती होऊन मुलांचं आरोग्य, शिक्षकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त एक अ, आगळावेगळा उपक्रम त्यांनी चालू केला आहे की त्यांच्या माध्यमातून सर्व शाळा ज्या आहेत त्या ठिकाणी अ, त्या शाळेच्या ग्राउंडवर आजूबाजूला जे काही लॉन आहेत तिथे गवत आहे, काँग्रेस आहे, त्या ठिकाणी मोफत त्यांच्या वाढदिवसानिमित्त औषध फवारणीचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. कुठेतरी एक सामाजिक कार्याचं भान त्यांना असताना समाजाप्रती त्यांचं असलेलं प्रेम कुठल्याही प्रकारच्या गाजावाजा न करता त्यांनी त्यांचं हे काम त्यांनी चालू केलेलं आहे. मीडियापासून लांब राहून, पण मीडिया चांगल्या कामाची नेहमीच दखल घेत असतो. आज आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त जी जो काही हा अनोखा उपक्रम चाललाय, आज सावित्रीबाई फुले कन्या प्रशाला या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, तुमचं नाव काय? नमस्कार.
माझं नाव संगीता मेहत्रे मॅडम.
म्हेत्रे मॅडम, आज तुमच्या शाळेमध्ये जे काही उपक्रम झाला आहे त्याच्याविषयी माहिती द्या.
हा उपक्रम राजेंद्र भाऊ मा माजी नगरसेवक राजेंद्र भाऊ गिरमे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम राबविला आहे, अत्यंत मुलांच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि तो उपक्रम पाहून आम्हालाही अतिशय आनंद झाला. म्हणजे हा आगळावेगळा उपक्रम हा पहिल्यांदाच पाहिला गेला आणि ह्या उपक्रमाचं आम्ही अतिशय मनपूर्वक असं स्वागत केलंय. या उपक्रमासाठी राजे माननीय माजी नगरसेवक राजेंद्र भाऊ गिरमे यांचं हा मनपूर्वक असं मी आभार मानते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देते.
अ, नमस्कार. अ, मी सावित्रीबाई फुले कन्या शाळा क्रमांक दोन या शाळेतून उपशिक्षक या नात्याने देवकर सर बोलत आहे. अ, आज आमच्या शाळेमध्ये अ, श्री राजेंद्र भाऊ गिरमे, अ, माजी नगरसेवक सासवड नगरपालिका यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आमच्या शाळेतील परिसरामध्ये अ, तणनाशक फवारणी तणनाशक फवारणी अ, हे यंत्राचा वापर करून अ, फवारणी करून मिळालेली आहे.
Plus nine one nine nine two three two eight one nine eight one.
तर या हे हा जो उपक्रम आहे हा खरंच अ, चांगला आहे. ह्या उपक्रमाची अ, गरज होती आता ह्या सध्याच्या काळामध्ये अ, आणि त्यांनी अ, जो हे फवारणी करून दिली त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका मेत्रे मॅडम तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि अ, सर्व मुली यांच्या वतीनं अ, श्री राजेंद्रभाऊ गिर अ, गिरमे त्यांचा मित्रपरिवार यांचं खूप खूप आभार आणि त्यांना पुढील कारकिर्दीसाठी अ, सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.